नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मला काल एक जणाचा फोन आला बघा, आणि तो म्हणला मी जूनला तुती लावली होती, वडवणी साईडचे होते, पाहुणेच होते. आणि ते म्हणले मी जूनला तुती लावली, जून जुलैला, आणि त्यात हरभरा सोयाबीन पेरली होती. आणि त्यांना औषध नव्हतं मारलं थोडंफार समजा, त्यांना बॅच घ्यायची होती, त्यांच्याकडे शेड बी नव्हतं. तर आपण काय करतो, तुती लावली की त्यात लगेच आपण काहीतरी पेरायला बघतो. प्रत्येकजण तसंच करतात. आम आम्ही बी नवीन नवीन ते तेच प्रयोग केला होता. तुती लावायची आणि ती तुतीमध्ये काहीतरी आंतरपीक घ्यायचं म्हणून झक मारतो आपण काहीतरी, आणि तुतीची वाढ बी होत नाही आणि त्या पिकाचा इफेक्ट बी होतो त्या तुतीवर. त्यामुळे नवीन शेतकरी जे तुती लावतात त्यात काहीच लावू नका, डायरेक्ट मोगूम लावायची आणि मोकळं रान ठेवायचे. ते आपल्याला दमच निघत नाही, शेतकरी आपण काहीतरी आंतरपीक घ्यायला बघतो त्यात, पण तुतीची वाढ बी होते व्यवस्थित होत नाही. मग काय होतं ते केमिकल ते समजा फवारा बिवारा जर मारले आपण त्यात जे लावतो त्यावर, मग ते जाते पानावर जाते तुतीच्या मग, आणि त्याने काय होतं बॅच पूर्ण फेल जाते मग. तर त्यांचा फोन आला आणि मी त्यांना सांगितलं की त्यांनी सांगितलं मला असं असं लावले होते सोयाबीन आणि हरभरा बी लावला त्यांनी सध्या. ते ते म्हणले बॅच घ्यायची मला. तर त्यांना सांगितलं दुसऱ्याच्या शेडीवरच्या आळ्या आणा तुम्ही आणि घरीच प्रयोग करून बघा. चौथ्या मोल्टपासून पुढं जे आळ्यात त्यांना दररोजचा रानातला पाला आणायचा, जर आळ्या जर मेल्या तर बॅच घेऊ नका म्हणलं होतं. आणि समजा कोर्स जर केला त्यांनी तर बॅच घ्या, तुमच्या तुतीमध्ये समजा काही विषबाधा काही तसं काही नाही. आता ते बरं म्हणले होते, बघू आता काय होतं पुढं.